नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे रवा वडा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर साहित्य बघूया. हे बघा, मी 1.5 वाटी हा रवा घेतलेला आहे आणि 2 बटाटे घेतलेले आहे, 2 हिरवी मिरची आणि 2 लसूण कळ्या. तर या बटाट्याची आता आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि नंतर खिसणीने याला खिसून घ्यायचं आहे. आपण 2 हिरवी मिरची आणि 2 लसूण कळ्या घेतलेल्या आहे, त्या आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यात मी 2 हिरवी मिरचीचे तुकडे केलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकलेले आहे आणि 2 लसूण कळ्या आहे आणि थोडं जिरं सोडलेलं आहे याच्यामध्ये. तर हे आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे कटरनी याचे असे साल काढून घ्यायचे आहे आणि खिसणीने आपण खिसून घ्यायचे आहे. हे बघा, आपण बटाट्याला छान खिसून घेतलेला आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता या बटाट्याला आपल्याला फोडणी घालायचं आहे. हे बघा, आपण गॅस सुरू केलेला आहे आणि यावर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल सोडलेलं आहे आणि ते तेल आता गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आपण सोडणार आहे मोहरी. यामध्ये जिरं टाकायचं काम नाही, जिरं आपण लसूण पेस्टमध्ये बारीक केलेलं आहे. याला छान तडतडू द्या. हे बघा, मोहरी छान तडतडलेली आहे. आता यामध्ये आपण लसूण हिरवी मिरचीचा पेस्ट सोडणार आहे. तुम्हाला हिरवी मिरची यामध्ये टाकायची नसेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा यामध्ये तुम्ही सोडू शकता. थोडी आपण कोथिंबीर सोडली यामध्ये. आता याला छान होऊ द्यायचं आहे. हे बघा, मसाला छान झालेला आहे. आता यामध्ये आपण सोडणार आहे हे खीस, बटाटा खीस. त्याला पण छान परतून घेऊया.
आता याला आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण सोडणार आहे पाणी. मी इथे 2 ग्लास पाणी सोडलेलं आहे यामध्ये. याला छान उकळी येऊ द्यायचं आहे. आता आपल्या चवीनुसार मीठ सोडा. आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायचं आहे. हे बघा, छान उकळी आलेली आहे याला. आता यामध्ये आपण थोडासा ओवा सोडणार आहे. आता गॅसचा पावर आपण कमी केलेला आहे आणि यामध्ये आपण आता सोडणार आहे रवा. थोडा थोडा रवा सोडून आपल्याला असं याला फिरवायचं आहे. बिलकुल शिऱ्यासारखं बनवायचं आहे. हे बघा किती मस्त हे घट्ट झालेलं आहे आणि छान शिजलेलं सुद्धा आहे. हे बघा, छान मस्त तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला 1 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. फक्त 1 मिनिट झाकून ठेवा. हे बघा, एका मिनिटात हे मिश्रण किती छान शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करूया आणि याला थोडं 5 मिनिटं थंड होऊ द्यायचं आहे. हे बघा, आपण तयार केलेलं मिश्रण आता गार झालेलं आहे, थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर मी छान याला मळून घेतलेला आहे. हे बघा, छान मळून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला बनवायचे आहे वडे. तर थोडा पाण्याचा, हे बघा, असं थोडा ओला हात करायचा आणि आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहे. इकडे आपण गॅसवर तेल ठेवलेलं आहे तळण्यासाठी आणि या वड्याला आपल्याला आता तयार करून तळून घ्यायचे आहे. तर मी इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता ते तेल गरम होईपर्यंत आपण इकडे वडे तयार करून घेऊया. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहे. सर्वच वडे आपल्याला असे तयार करून घ्यायचे आहे. थोडा मध्ये मध्ये आपण पाण्याचा याला थोडं पाणी लावलं तरी चालेल. हे बघा असे. हे बघा, छान तेल गरम झालेलं आहे, छान कडक झालेलं आहे आणि आपले हे वडेसुद्धा तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घ्यायचे आहे. वडे तळताना एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, या वडे तळताना या वड्याला कमी पॉवर नका करू, फुल पॉवरमध्ये तळून घ्यायचे आहे, नाहीतर मध्ये कच्चे राहून जातील. हे बघा, रव्याचे आपण बरेचसे पदार्थ तयार करून खातो, पण हा एक नवीन पदार्थ आहे. तुम्ही नक्कीच मस्त घरी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. हे बघा, किती मस्त सोनेरी रंग आलेला आहे आणि किती छान आपण तळून घेतलेले आहे. तर अशाच प्रकारचे आपण सर्व वडे तळून घेऊया. आता या वड्याला आपण काढून घेऊया. छान तळलेले आहे, छान झालेले आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर यामध्ये आपण सोडा काही टाकलेलं नाही आहे. एकदम खमंग आणि कुरकुरीत हे वडे तयार झालेले आहेत. बघा, खूप गरम आहेत. अशा प्रकारे आपण हे वडे तयार केलेले आहे. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीत आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्ही पण नक्कीच घरी करून बघा, खाऊन बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.